नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पी एम किसान योजनेचा अठराव्या हप्त्याबाबत आत्ता एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शंभर दिवसाच्या कार्यक्रमात संपर्कता मोहिमेअंतर्गत पंचवीस लाखाहून अधिक नवीन शेतकरी या योजनेत जोडले गेले आहे आणि योजनेतील एकूण लाभार्थ्यांची संख्या नऊ पॉईंट एकावन्न कोटी झाली असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पी एम किसान सन्मान योजनेशी जोडण्यासाठी तुम्ही नवीन शेतकरी असाल तर पी एम किसान सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य आणि स्वावलंबनाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. जर तुम्ही अद्याप या योजनेचा लाभ घेतला नसेल तर लवकरात लवकर अर्ज करून या ठिकाणी सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी तुम्हाला official website W W dot P M Kisan dot government dot in या वेबसाईटवर जावं लागेल. त्या ठिकाणी फार्मर कॉर्नरवर जावं लागेल, भाषा निवडावं लागेल. त्याच्यानंतर तुम्ही शहरात राहता किंवा ग्रामीण राहतात या ठिकाणी निवडावं लागेल. त्याच्यानंतर तुमचा आधार क्रमांक, फोन नंबर, राज्य तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल, जमिनीचा तपशील सिलेक्ट करावा लागेल. त्याच्यानंतर जमिनीची कागदं अपलोड करावे लागतील, कॅप्चा कोड टाकावं लागेल. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचं सफलतापूर्वक हे सबमिट होऊन जाईल. आता अठराव्या हप्त्याबाबत काय अपडेट आहे ते आपण पाहूया. आर्थिक सुरक्षा म्हणजे पी एम किसान सन्मान निधी आर्थिक सुरक्षा आणि आदर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेची ओळख म्हणजे पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रावर किंवा पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटला आजच ई के वाय सी करण्यासाठी भेट द्या असं सांगण्यात आलेलं आहे. जे शेतकरी पी एम किसान योजनेला ई के वाय सी पूर्ण करतील आणि ज्यांचं आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक आहे अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती अठरावा हप्ता या ठिकाणी जमा होणार असल्याचं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. याच्यानंतर अधिक माहितीसाठी म्हणजे P M Kisan A I chatbot Kisan e मित्रद्वारे सर्व शेतकरी पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याशी संबंधित प्रत्येक प्रश्नाची उत्तरं त्यांच्या स्वतःच्या भाषेमध्ये मिळवू शकतात. तर या ठिकाणी असे प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.